मित्रांनो, हे आहे मुंबईतील नेहरू सायन्स सेंटर. येथे आपल्याला जुन्या काळातील रेल्वे इंजिन, लॉरी तसेच ट्राम गाड्या बघायला मिळतात. तसेच येथे आपल्याला भारतीय हवाई दलातील लढाऊ विमान देखील बघायला मिळते. तसेच नेहरू सायन्स सेंटरच्या आतमध्ये आपल्याला विविध प्रकारचे अनेक सायन्स प्रदर्शन व प्रयोग बघायला मिळतात. तर चला, तेथे आपल्याला काय काय बघायला मिळते याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. लोअर परेल हे railway station Nehru science centre पासून जवळ असल्याने येथून आपल्याला चालत जाण्यासाठी बारा ते पंधरा मिनिटे लागतात. येथे आल्यावर रस्त्याच्या डाव्या बाजूलाच आपल्याला नेहरू सायन्स सेंटरचे मुख्य प्रवेशद्वार दिसते. प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यावर समोरच आपल्याला I love science हे नाव दिसते आणि त्याच्या डाव्या बाजूलाच आपल्याला तिकीट घर लागते. या तिकीट घराच्या समोरच आपल्याला नेहरू सायन्स सेंटरमधील विविध प्रकारच्या शोंच्या तिकीट दरांचा बोर्ड लावलेला बघायला मिळतो. या नेहरू सायन्स सेंटरमध्ये आपल्याला विविध प्रकारचे शो बघायला मिळतात. त्याचप्रमाणे त्याचे तिकीट दर आकारले जाते. तिकीट घराच्या येथून थोडा पुढे गेल्यावर डाव्या बाजूलाच आपल्याला अब्दुल कलाम यांची प्रतिमा कोरलेली बघायला मिळते. या सायन्स सेंटरच्या बाहेर आठ एकर परिसरात पसरलेल्या या उद्यानात पन्नासहून अधिक विज्ञानाचे प्रयोग बघायला मिळतात. तेथेच आपल्याला जुन्या काळातील रेल्वे इंजिन बघायला मिळतात.
तेथे डाव्या बाजूला आपल्याला जुने विद्युत रेल्वे इंजिन आणि त्याच्या बाजूलाच आपल्याला जुने वाफेचे रेल्वे इंजिन बघायला मिळते. तसेच त्याच्या बाजूला आपल्याला वाफेवर चालणारी लॉरी बघायला मिळते. त्याच्याच बाजूला त्या लॉरीची तिन्ही भाषेत माहिती लिहिलेली बघायला मिळते. लॉरी बघून थोडा पुढे आल्यावर तेथेच गाड्या पार्किंगसाठी पेड पार्किंग देखील उपलब्ध आहे. पार्किंगच्या येथून थोडा पुढे गेल्यावर तेथे आपल्याला जुन्या काळातील ट्राम गाड्या बघायला मिळतात. त्याच्या डाव्या बाजूला आपल्याला अश्व ट्राम गाडी आणि त्याची माहिती लिहिलेली बघायला मिळते. तसेच त्याच्या उजव्या बाजूला आपल्याला जुन्या काळातील विद्युत ट्राम गाडी बघायला मिळते आणि त्याच्या उजव्या बाजूलाच आपल्याला त्याची माहिती लिहिलेली बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच आपल्याला जुन्या काळातील एक इंजिन बघायला मिळते. तेथून थोडा पुढे आल्यावर तेथेच आपल्याला भारतीय हवाई दलातील मारुत लढाऊ विमान बघायला मिळते. लढाऊ विमानाच्या बाजूने थोडा पुढे गेल्यावर आपल्याला इंडियन सायंटिस्ट यांच्या प्रतिमा बघायला मिळतात. तसेच त्या प्रतिमांच्या खालीच त्यांची नावे देखील लिहिलेली बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच लहान मुलांना खेळण्यासाठी जागा देखील आहे. तसेच तेथे आपल्याला डायनासोर देखील बघायला मिळतात. तेथून थोडा पुढे आल्यावर आपण नेहरू सायन्स सेंटरमध्ये येऊन पोहोचतो. त्याच्या आतमध्ये आल्यावर तेथे आपल्याला विज्ञानावर आधारित अनेक प्रयोग आणि प्रदर्शने बघायला मिळतात.
येथे आपल्याला विज्ञानावर आधारित अनेक प्रदर्शने बघायला मिळतात. येथे आपल्याला मनोरंजनातून सायन्स शिकता येते. त्याच्या पुढे आपल्याला हॉल ऑफ इव्हॉल्युशनचे दालन लागते. याच्यामध्ये आपल्याला मानवाची आणि सृष्टीची उत्पत्ती कशी झाली याची माहिती मिळते. यातून आपल्याला ग्रह, तारे इत्यादींची माहिती मिळते. यातून आपल्याला पृथ्वीच्या निर्मितीची माहिती मिळते. तसेच वातावरण, पर्वत आणि महासागर कसे तयार झाले यामागील विज्ञानाची माहिती देखील दिलेली आहे. हे दालन पृथ्वीवरील सजीवांच्या साडेतीन अब्ज वर्षाच्या प्रवासाचे जिवंत दर्शन घडवते. याच दालनामध्ये शास्त्रज्ञ चार्ल्स डार्विन यांनी मांडलेला नैसर्गिक निवडीचा सिद्धांत येथे प्रयोगांच्या माध्यमातून समजून घेता येतो. या दालनात उत्क्रांतीच्या प्रवासात काही प्राणी नष्ट झाले, जसे की डायनासोर, त्यांच्याबद्दल माहिती आणि ते नष्ट होण्याची कारणे देखील येथे स्पष्टपणे मांडलेली आहेत. येथे आपल्याला पृथ्वीवर जीवनाची सुरुवात कशी झाली आणि एक पेशीय सजीवापासून आजचा प्रगत मानव कसा घडला याचा प्रवास येथे अतिशय रंजक पद्धतीने मांडला आहे. यातून आपल्याला मानवी मेंदूचा आकार आणि त्याची क्षमता कशी वाढत गेली हे विविध मॉडेल्सद्वारे दाखवले आहे. त्याच्या बाजूलाच इंडियन एअरफोर्सचे दालन असून समोरच आपल्याला सेल्फी पॉइंट बघायला मिळतो.
यामध्ये आपल्याला भारतीय वायुसेनेच्या ताफ्यात असलेल्या विविध विमानांच्या हुबेहूब छोट्या प्रतिकृती बघायला मिळतात. येथे आपल्याला भारतीय वायुसेनेतील लढाऊ विमाने, हेलिकॉप्टर तसेच ट्रान्सपोर्ट विमाने यांच्या प्रतिकृती बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच ह्युमन अँड मशीनचे दालन लागते. हे दालन सर्वात लोकप्रिय आणि आकर्षक विभागांपैकी एक आहे. याच्यामध्ये मानवी शरीर आणि आपण रोजच्या आयुष्यात वापरत असलेली यंत्रे याच्यातील साम्य आणि फरक समजते. या दालनाचा मुख्य उद्देश मानवी शरीराची तुलना एका प्रगत यंत्राशी करणे हा आहे. उच्च व्होल्टेज प्रदर्शन हे येथील सर्वात थरारक आणि डोळ्यांचे पारणे फेडणारे आकर्षण आहे. येथे आपल्याला आपली शारीरिक व मानसिक क्षमता तपासता येते. त्याच्या बाजूच्या दालनामध्ये मानवी अवयव प्रत्यारोपण आणि कृत्रिम अवयव या विषयावर माहिती दिली आहे. त्याच्या बाजूलाच थ्री डी सायन्स शो चे दालन लागते. थ्री डी सायन्स शो हे पर्यटकांच्या सर्वात आवडीच्या आकर्षणांपैकी एक आहे. येथे आपल्याला विज्ञानातील गुंतागुंतीचे विषय केवळ पुस्तकात न वाचता ते डोळ्यांसमोर जिवंत होताना पाहण्याचा अनुभव घेता येतो.
त्याच्या बाजूलाच आपल्याला सायकलपासून रेल्वे, विमान व ट्रॅक्टर यांची चाके बघायला मिळतात. येथे आपल्याला विज्ञानाच्या विविध संकल्पना थ्री डी तंत्रज्ञानाच्या मदतीने अनुभवता येतात. येथील हेड ऑन अ प्लॉटर हे सर्वात प्रसिद्ध असून येथे येणारे अनेक पर्यटक त्यामध्ये जाऊन फोटो काढत असतात. तसेच येथील आरशांचा भुलभुलैया हा मुलांमध्ये अत्यंत लोकप्रिय आहे. त्याच्या बाजूलाच फन विथ मिरर हा एक आरशांचा संच आहे. या आरशांसमोर आपण उभे राहिल्यावर आपल्या शरीराची रचना वेगळ्याच प्रकारे दिसते. या टाचण्यांच्या पडद्यावर आपला हात जोरात दाबल्यास दुसऱ्या बाजूला थ्री डी ठसा तयार होतो. त्याच्या बाजूलाच आपल्याला साऊंड अँड म्युझिकचे दालन लागते. हे दालन विज्ञानाला कलेशी जोडणारे एक अतिशय सुश्राव्य आणि मनोरंजक दालन आहे. येथे आपल्याला ध्वनीची निर्मिती कशी होते आणि त्यातून संगीत कसे तयार होते हे या प्रयोगातून शिकता येते.
येथे भारतीय आणि पाश्चात्य वाद्यांची रचना समजून घेण्यासाठी अनेक उपकरणे आहेत. नेहरू सायन्स सेंटरमधील सर्व बघून झाल्यावर त्याच्या बाजूलाच science Odyssey आहे. येथे आपल्याला ऑस्ट्रेलियन वन्यजीवनावर लक्ष केंद्रित करणारा एक महत्त्वपूर्ण कार्यक्रम दाखवला जातो. येथे एका मोठ्या घुमटाकार पडद्यावर विज्ञानावर आधारित चित्रपट दाखवले जातात. या शोचा कालावधी साधारणपणे चाळीस ते पंचेचाळीस मिनिटे असतो. यामध्ये आपल्याला बसण्यासाठी आरामदायी खुर्च्या आहेत. आणि इथेच आपला नेहरू सायन्स सेंटरमधील प्रवास पूर्ण होतो.